लढत चालू आली सुंदर असा मैदान श्री माया देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य हो। या मैदानातल्या फायनल फेराबद्दल सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांच्या मध्ये आठवी तटी श्री लढत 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 मागे बघा डोळ्या बघा डोळ्याचं पारण्या फेटेल अशी फायनलची लढत झाली दोन गाड्यामध्ये कोण जरा फायनलचा एक नंबरचा मानकरी होते साखरवाडी सुजगावकर आणि आणि आड्याल होते रिसवडकर दोघात काता किर लढत झाली निकाल गेला कॅमेऱ्याकडे शांतता टाका सकाळपासून जशी शांतता ठेवली तशी शेवटपर्यंत शांतता ठेवा हा चार बैलाचा चार पायाचा माळा आहे आज फक्त शांतता आणि संयम हे महत्वाचं आहे आणि हे मैदान